नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून स्वागत करते. ययाती ही वि. स. खांडेकर यांची प्रसिद्ध कादंबरी मनुष्याच्या चिरतरुण राहण्याच्या व भोगवादी प्रवृत्तीवर एक वेगळा प्रकाश टाकणारी कादंबरी आहे. वि. स. खांडेकरांना ययाती कादंबरीसाठी इसवी सन 1960मध्ये साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले व इसवी सन 1974 साली साहित्यासाठीच्या सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ययाती कादंबरीच्या वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व ही कादंबरी हे वाचन आपल्याला आवडले तर ते लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची मतमतांतरे मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, माझी कहाणी मी का सांगत आहे माझे मलाच नीट कळत नाही. मी राजा आहे म्हणून का मी हे सारे सांगत आहे? मी राजा आहे? छे, होतो. राजे राण्यांच्या गोष्टी लोक मोठ्या आवडीनं ऐकतात. त्यांच्या प्रेमकथा तर जगाला फार फार गोडी वाटते. मोठमोठे कवी त्या कथांवर काव्य रचतात. माझी कहाणी ही सुद्धा एक प्रेमकथाच आहे. छे, ती कसली कथा आहे कुणाला ठाऊक. एखाद्या कवीचे मन वेधून घेण्यासारखे तिच्यात काही नाही हे मला कळते, पण केवळ एखाद्या राजाची कथा म्हणून काही ती सांगायला मी सिद्ध झालेलो नाही. या कहाणीच्या मुळाशी कोणत्याही प्रकारचा अभिमान नाही, अहंकार नाही, प्रदर्शन नाही. शेल्याची लक्तरे आहेत ही. त्यात प्रदर्शन करण्यासारखे काय आहे?
राजाच्या पोटी मी जन्माला आलो म्हणून राजा झालो, यात माझा गुणदोष नाही. हस्तिनापूरच्या नहुष महाराजांच्या पोटी परमेश्वराने मला जन्म दिला. पित्याच्या मागून सरळ सिंहासनावर बसलो मी, त्यात कसले आहे पौरुषत्व? राजवाड्याच्या शिखरावर बसलेल्या कावळ्याकडे सुद्धा लोक कौतुकाने पाहतात. राजपुत्र न होता मी ऋषिकुमार झालो असतो तर माझे जीवन कसे झाले असते? शरद ऋतूतल्या नृत्यमग्न चांदण्या रात्रीसारखे की शिशिरातल्या अंधाऱ्या रात्रीसारखे, कुणी सांगावे? ऐशोआरामात जन्माला येऊन मी अधिक सुखी झालो असतो. छे, या प्रश्नाचे उत्तर शोधूनही मला मिळत नाही. एक गोष्ट मात्र राहून राहून मनात येते. कदाचित माझी जीवन कहाणी अगदी साधी झाली असती, एखाद्या वल्कलासारखी. अनेक रंगांनी आणि विविध धाग्यांनी नटलेल्या राजवस्त्राचे रूप तिला कधीच आले नसते. पण त्या वस्त्राचे सारेच रंग काही मला सुखद वाटत नाहीत. असे असूनही माझी जीवनकथा सांगायला मी प्रवृत्त झालो आहे ते का? या प्रवृत्तीच्या मागे कोणती प्रेरणा आहे? जखम उघडी करून दाखवली म्हणजे माणसाचे दुःख हलके होते. कुणी जवळ बसून विचारपूस केली की आजाराला बरे वाटते. आपुलकीच्या अश्रूंनी दुर्दैवी माणसाच्या मनातला वणवा विझतो. मला सुद्धा ते अश्रूच हवे आहेत का? ते काही असो, एक गोष्ट सत्य आहे. या कहाणीने माझे मन भरून गेले आहे. आषाढातल्या ढगाळ आभाळासारखे. रात्रंदिवस मी विचारात विचारात करत होतो. ही कहाणी ऐकून एखाद्याला आयुष्याच्या मार्गातले खाचखळगे दिसतील, त्याला मी वेळेवर सावध केल्यासारखे होईल, अशी कल्पना मनाला सुखवून जाते, पण ती क्षणभरच. लगेच माझे मलाच वाटते ही शुद्ध आत्मवंचना आहे. गुरुपत्नीच्या मोहाने कायमचा कलंक लावून देणाऱ्या चंद्राची कथा कुणाला ठाऊक नाही? अहिल्याच्या सौंदर्याने वेडावून गेलेल्या इंद्राला सहस्त्रभागांचा प्रसाद मिळाला हे काय जगाला माहीत नाही का? जग चुकते, त्या चुकीविषयी ऐकते, पण शिकत मात्र नाही. प्रत्येक मनुष्य आयुष्याच्या शेवटी थोडासा शहाणा होतो, पण तो दुसऱ्याला लागलेल्या ठेचांनी नाही, तर स्वतःला झालेल्या जखमांनी. हे मनात आले म्हणजे वाटते, कशाला सांगायची ही आपली विचित्र कहाणी? वेलीवर पुष्कळ फुले फुलतात, त्यातली काही देवदेवतांच्या मूर्तीवर विराजमान होतात, त्यांना भक्तीने नमस्कार मिळतात.
काही फुले राणीच्या केशकल्पांचे सौंदर्य वृद्धिंगत करतात. महालातल्या मंचकावरचे विविध विलास ती आपल्या चिमुकल्या डोळ्यांनी पाहतात. काही फुले एखाद्या वेड्या माणसाच्या हाती पडतात. तो क्षणार्धात त्यांचा चोळामोळा करून टाकतो. या जगात जन्माला येणारी माणसेही अशीच असतात. कुणी दीर्घायुषी होतात, कुणी अकाली मरण पावतात, कुणी वैभवाच्या शिखरावर चढतात, कुणी दारिद्र्याच्या दरीत कोसळून पडतात. कुणी दुष्ट, कुणी सुष्ट, कुणी कुरूप, कुणी सुरूप. पण अंती ही सारी फुले मातीत मिसळून जातात. त्यांच्यामध्ये एवढे साम्य असते. ही सारी फुले कधी आपल्या कहाण्या सांगतात का? मग माणसाने आपल्या जीवनाला इतके महत्त्व का द्यावे? मागे किर्र रान, पुढे गर्द अरण्य, असे आहे हे जीवन. अज्ञाताच्या अंधारात तर ते अधिकच भयान दिसते. कुठल्या तरी चांदण्याचा मिणमिणणारा प्रकाश अधूनमधून या अरण्यातल्या पाऊलवाटेपर्यंत येऊन पोहोचतो. या वाटेपर्यंत होणाऱ्या माणसांच्या प्रवासाला आपण जीवन असे म्हणतो. माझ्या या प्रवासात वर्णन करून सांगण्यासारखे काही थोडे घडले आहे. कदाचित हा माझा भ्रम असेल, पण मला तसे वाटते खरे. बालपणीचा ययाती, कुमारवयातील ययाती, यौवनात पदार्पण करणारा ययाती आणि प्रौढ झालेला ययाती हे सारे एक होते. पण आजचा ययाती त्यांच्यापेक्षा थोडा निराळा आहे. त्यांच्या शरीरात तो राहत आहे, पण त्यांना जे दिसत नव्हते ते त्याला दिसू लागले आहे. सर्वांनाच अगदी अंधुक का होईना दिसावे म्हणून स्वतःची कहाणी सांगण्याचा मोह त्याला अनावर होत आहे. लहानपणाच्या आठवणी किती नाजूक, किती मोहक, पण किती बहुरंगी असतात. जणू काही मोरपिसेच. माझ्या पहिल्या वहिल्या आठवणीत अग्नी आणि फुले ही परस्परांना बिलगून बसली आहेत. अगदी जुळ्या भावंडांसारखी. पहिल्यापासून मला फुले फार फार आवडायची. अगदी लहान होतो तेव्हापासून घटका घटका राजवाड्यातून दिसणाऱ्या प्रफुल्ल उद्यानाकडे मी टक लावून पाहत बसत असे. म्हणे रात्र झाली की मी ओक्साबोक्शी रडू लागे. मला थोपटून झोपवणाऱ्या दासीला मी खूप त्रास देत असे. कधी चिमटे काढ, कधी लाता झाड, कधी चावा घे असा माझा क्रम चाले. बागेतील सारी फुलं माझ्या मंचकावर आणून ठेव, मग मी झोपतो, असे मी एका दासीला म्हटले होते. तिने हसत हसत दुसरीला ते सांगितले. दुसरीने कौतुक करीत ते उद्गार तिसरीच्या कानावर घातले. साऱ्या दासींच्या आणि सेवकांच्या तोंडी तोच विषय आला.
आईलाही माझ्या बोलण्याचे कौतुक वाटले. बाबांच्या पुढे मला उभा करीत ती म्हणाली, आमचा बाळ मोठा कवी होणार हं. बाबा तुच्छतेने हसले आणि उद्गारले, कवी? कवी होऊन काय मिळणार आहे ययूला? कवींनी जगातल्या सौंदर्याचं वर्णन तेवढं करावं, पण त्या सर्व सुंदर गोष्टींचा मनसोक्त उपभोग केवळ वीरपुरुषच घेऊ शकतात. आपला ययू श्रेष्ठ वीर झाला पाहिजे. त्यानं एक नि दोन नाहीत तर 100 अश्वमेध करायला हवेत. आपल्या पूर्वजांपैकी पुरु महाराजांनी उर्वशीसारख्या अप्सरेला आपल्या भजनी लावलं होतं. मी स्वतः देवांचा पराभव केला आहे. इंद्रपदावर आरूढ होण्याचा आनंद उपभोगला आहे. ही परंपरा ययूनं चालवायला हवी. बाबांचे हे सर्व संभाषण मी ऐकले, पण तेव्हा त्यातले मला काय कळले देव जाणे. पुढे मोठेपणी माझ्या पराक्रमाचे कौतुक करताना आई बाबांच्या या बोलण्याचा उल्लेख करी. त्यामुळे त्यातला शब्द न शब्द मला पाठ झाला. अग्नीची आठवण अशीच आहे. आई ती वारंवार सांगे. माझे धनुर्विद्येचे शिक्षण संपल्यावर बाबांनी वर्षभर मला एका आश्रमात ठेवण्याचे ठरविले. मी आश्रमात जायला निघालो तेव्हा काही अगदी कुक्कूबाळ नव्हतो मी. पण आईची माया आंधळी असते हेच खरे. 16 वर्षांचा ययू वर्षभर आपल्यापासून दूर राहणार म्हणून आई एखाद्या लहान मुलासारखी डोळ्यात उभे राहणारे पाणी पुन्हा पुन्हा पुशीत होती. तिने आपला कंप पावणारा हात माझ्या तोंडावरून किती वेळा फिरवला असेल याची गणतीच करता येणार नाही. टिपे गाळीत तिने माझ्या मस्तकाचे अवधारण केले. मग सद्गदित स्वराने ती म्हणाली, ययू, मला तुझी फार काळजी वाटते बाबा. तू अगदी वेडा आहेस. लहानपणी अग्निशाळेत या ज्वाळा पाहून तू नाचायला लागलास. एकदा त्या ज्वाळांतून ठिणग्या उडत होत्या, त्या पाहून तू टाळ्या पिटीत ओरडलास, फुलं फुलं. त्यावेळी मी तुला आवरलं म्हणून बरं, नाहीतर ती फुलं तोडायला तू धावला असतास. औंढा गिळून ती पुढं म्हणाली, मूल किती मोठं झालं तरी आईच्या दृष्टीने ते लहानच असतं. आश्रमात जीवाला जपून राहा हं. तिथल्या नदीत सुसरी असतील, अरण्यात श्वापदं दिसतील. कुठेही जीव धोक्यात घालू नकोस उगीच. ही फार पुढची गोष्ट आठवण झाली. पण तिच्या आधीच्या अर्धवटपणे आठवणाऱ्या आणि अर्धवट ऐकलेल्या अशा कितीतरी आठवणी माझ्या मनाच्या तळाशी पडून आहेत. मात्र त्यांचा आस्वाद घेण्यात आता रस वाटत नाही मला. काळ्याकुट्ट ढगांनी झाकळून गेलेल्या आभाळातून मंद चांदणे झिरपावे तशा वाटतात त्या. तथापि त्या वेळेची एक आठवण माझ्या अगदी मनात घर करून राहिली आहे. जखमेचा व्रण राहतो ना तशी. त्या आठवणीचा अर्थ परवा परवापर्यंत मला काही कळला नव्हता, पण ती आता.
आयुष्याच्या आरंभी ज्या काही अर्थ वाटत नाही असे वाटते, त्यातच खोल अर्थ भरलेला आहे असे आयुष्याच्या शेवटी आढळून येते. माझ्या आईची एक आवडती दासी होती, किलका तिचे नाव. मला सुद्धा ती फार आवडे. अधूनमधून स्वप्नात सुद्धा दिसे का ते मात्र काही कळत नसे. मी जी आठवण सांगतोय त्यावेळी फार तर 6 वर्षांचा असेन मी. खेळता खेळता किलकेने मला धरले, अगदी घट्ट पोटाशी धरले. मी तिच्या मिठीतून सुटण्याची धडपड करू लागलो. तिने आपल्या बाहूंचा विळखा अधिकच दृढ केला. तिला कडकडून चावावे नि कशी झाली असे म्हणून टाळ्यापिटीत निसटून जावे असा माझ्या मनात आले. इतक्यात आपल्या छातीशी माझे मस्तक दाबून ती म्हणाली, अलीकडं फार अवखळ झालात हं युवराज. तान्हेपणी दूध पिताना किलका हवी होती तुम्हाला. तेव्हा कसे देवासारखे पडून राहत होता माझ्या खांद्यावर, आणि आता? मी चकित होऊन प्रश्न केला, मी तुझं दूध पित होतो? किलकेने हसत मान हलवली. पलीकडेच तिची मुलगी अलका उभी होती. माझ्याच वयाची होती ती. तिच्याकडे बोट दाखवीत किलका म्हणाली, या पोटच्या पोरीला वरचं दूध घातलं मी नि तुम्हाला ते सारं विसरला वाटतं तुम्ही. मी अधिकच अस्वस्थ झालो. मी तिला विचारले, लहान मुलं आईचं दूध पितात ना? हो. तू माझी आई आहेस? इकडे तिकडे भयभीत दृष्टीने पाहत ती हळूच म्हणाली, असलं भलतं सलतं बोलू नये युवराज. धुसमुसणाऱ्या यज्ञकुंडातून नुसता धूर निघत राहावा तशी माझ्या बालमनाची स्थिती झाली. मी हस्तिनापूरचा राजपुत्र होतो, युवराज होतो. मग तान्हेपणी मी एका क्षुद्र दासीचे दूध का प्यालो? आईने आपले दूध मला का पाजले नाही? किलकेचे दूध मी का प्यालो? मग तिला मी आई का म्हणू नये? असे बरेच प्रश्न होते. ही कल्पना सुचताच माझ्या बालमनावरले दडपण दूर झाले. मी किलकेला मिठी मारून म्हणालो, आजपासून मी तुला आई म्हणणार. माझ्या तोंडावर हात ठेवीत ती म्हणाली, युवराज, महाराणी आपल्या आई आहेत. त्यांची सर मला कशी येईल? मी त्यांच्या पायाची धूळ आहे. मी चिडून प्रश्न केला, मग आईने मला आपलं दूध का पाजलं नाही? किलका स्तब्ध राहिली. मी रागारागाने ओरडलो, तिनं मला आपलं दूध का पाजलं नाही? सशाच्या डोळ्यांनी आजूबाजूला पाहत किलका माझ्या कानात कुजबुजली, मूल अंगावर पाजलं की बायकांचं रूप कोमेजून जातं म्हणे. किलकेच्या त्या उद्गारांचा मला त्यावेळी नीटसा अर्थ कळला नाही, पण एक गोष्ट मात्र माझ्या अगदी जिव्हारी लागून राहिली. माझ्या हक्काचे काहीतरी माझ्यापासून हिरावून घेतले गेले होते. मला एका मोठ्या सुखाला वंचित केले होते आणि ते कुणी? तर प्रत्यक्ष जन्मदात्या आईने. नि ते कशासाठी? तर आपले रूप टिकावे म्हणून. आईसुद्धा इतकी स्वार्थी असते?
छे, आईचे माझ्यावर प्रेम नाही, तिचे प्रेम आहे ते स्वतःच्या सौंदर्यावर. जाणून बुजून मी आईवर पहिल्यांदा रागावलो तो त्या दिवशी. दिवसभर मी तिच्याशी अबोला धरला. रात्री माझ्या मंचकापाशी येऊन तिने बाळराजा, ययू अशा कितीतरी हाका मारल्या. मग माझ्या मस्तकावरून तिने हळुवारपणे हात फिरवला. त्या स्पर्शात प्राजक्ताच्या फुलांचा नाजूकपणा होता. मी थोडासा विरघळलो, पण मुकाच राहिलो. मी डोळे उघडले नाहीत. माझे चिडलेले मन म्हणत होते, मोठमोठ्या ऋषींसारखी शाप द्यायची शक्ती माझ्या अंगी हवी होती, म्हणजे आईची तत्काळ शिळा करून टाकली असती मी. शब्दापेक्षा स्पर्श अधिक बोलका असतो, पण त्याला काही माणसांच्या काळजाला हात घालता येत नाही. ते काम अश्रूंनाच साधते. माझ्या गालांवर ऊन आसवे पडताच मी डोळे उघडले. आईला रडताना कधीच पाहिले नव्हते मी. माझे बालमन गडबडून गेले. तिच्या गळ्याला मिठी मारून गालाला गाल घाशीत मी विचारले, आई, काय झालं गं तुला? ती काहीच बोलेना. मला पोटाशी घट्ट धरून माझे केस कुरवाळीत आणि आसवे गाळीत ती मंचकावर तशीच बसून राहिली. माझ्या गळ्याची शपथ आहे तुला, असे शेवटी मी म्हणालो. थरथर कापणाऱ्या हातांनी माझे मुख तिने वर उचलले. पाणावलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत ती सद्गदित स्वराने म्हणाली, माझं दुःख कसं सांगू ते बाळ? बाबा तुझ्यावर रागवले का? अहं. बाबांना बरं वाटत नाही का? छे. तुझा आवडता मोर महालातून कुठं उडून गेला आहे का? त्या मोराची नाही मला काळजी वाटत. मग? माझा दुसरा मोर केव्हा कुठं उडून जाईल? दुसरा मोर? कुठं आहे तो? हा. असा उद्गार काढून तिने मला घट्ट, अगदी घट्ट पोटाशी धरलं. फुलांचा वास घेताना मी असेच करीत असे. कितीही वास घेतला तरी माझे समाधान होत नसे. त्या फुलांचा चोळामोळा करून त्यातला सारा सारा सुगंध एका क्षणात आपल्याकडे ओढून घ्यावा असे माझ्या मनात येते. आई आता तेच करीत होती. मी तिचे फूल झालो होतो. तिच्या त्या मिठीत माझे अंग दुखू लागले, पण मन मात्र सुखावले. तिच्या डोळ्यातले पाणी बोटाने निपटीत मी म्हणालो, नाही, मी तुला सोडून कुठं जाणार नाही आई. कधी कधी? बाळपण एकच काळ जाणते, वर्तमान काळ. मी मोठ्या उत्साहाने उद्गारलो, कधी कधी मी तुला सोडून जाणार नाही. ही भीती तिला का वाटावी हे मला कळेना. मी पुन्हा पुन्हा खोदून तिला विचारू लागलो. शेवटी ती म्हणाली, आज दिवसभर तू माझ्यावर रुसला आहेस. एक शब्दसुद्धा बोलला नाहीस तू. बागेत फिरायला चल म्हणून संध्याकाळी मी तुला हात धरला, तो झिडकारून दिलास तू. माझ्याकडं असे डोळे वटारून पाहिलंस. आता तू जागा होतास, पण माझ्या हाकांना ओ दिली नाहीस. माझ्यावर का रागावला आहेस तू? ययू, आईबापाचे दुःख मुलांना कधीच कळत नाही. पण तू मला एक भिक्षा घाल. तू तरी त्यांच्यासारखं वागू नकोस. त्यांच्यासारखं? तो कोण? लहानपणी राक्षसांच्या कथा ऐकताना पुढं काय झालं असे मी मोठ्या अधीरपणाने विचारित असे. त्याच उत्सुकतेने मी आईला प्रश्न केला, तो कोण? महालात आई आणि मी यांच्याशिवाय दुसरे कुणीही नव्हते. दाराबाहेर दासी झोपली असावी. कोपऱ्यातल्या सोन्याच्या समईतील ज्योतसुद्धा पेंगुळली होती. असे असून आई चोहीकडे कातर दृष्टीने का पाहत होती हे मला कळेना. ती हळूच उठली. दरवाजा लोटून परत आली. मग माझे मस्तक मांडीवर घेऊन ते थोपटीत मृदू कंपित स्वरात ती मला म्हणाली, ययू, तू खूप मोठा झाल्यावर हे सांगणार होते मी तुला. पण आज तू माझ्यावर रुसलास, उद्या रागवशील, परवा डोक्यात राग घालून निघून जाशील. तो गेला तसा म्हणून. तो कोण आई? तुझा थोरला भाऊ. मला भाऊ आहे? हो बाळ. थोरला भाऊ आहे? होय. कुठं आहे तो आता? देव जाणे. जिथं असेल तिथं देवाने त्याला सुखी ठेवावं एवढीच प्रत्येक दिवशी मी त्याला प्रार्थना करते. अगदी लहानपणी अलकेसारखी अनेक मुले राजवाड्यात माझ्याबरोबर खेळत असत. किंचित मोठा झाल्यावर अमात्य, सेनापती, राजकवी, कोशपाल, अश्वपाल इत्यादींच्या मुलांशी मी खेळू लागलो. पण राजवाड्यात माझ्याबरोबरचे असे कुणी नाही याचे राहून राहून मला दुःख वाटे. बागेतले फुलझाडे तुडवीत फुलपाखरांचा पाठलाग करायचा धीरही त्यांना होत नसे. आपला थोरला भाऊ इथे असता तर आपल्या साऱ्या खेळांचे सुख कसे द्विगुणित झाले असते हा विचार करण्यात मी दंग होऊन गेलो. बाळपण किती सरळ, किती निर्मळ, किती एकमार्गी असते. तो भाऊ केवढा होता हे काही आईला विचारायचे मला सुचले नाही. तो इथे असता तर बाबांच्या मागून राज्यावर तोच बसला असता. आपल्याला साधा राजपुत्र म्हणूनच सारा जन्म कंठावा लागला असता. असा मत्सराचा विचारही त्यावेळी माझ्या मनाला शिवला नाही. मला माझा तो थोरला भाऊ हवा होता. खेळायला आणि भांडायला सुद्धा मला तो हवा होता. तो कुठे आहे, काय करतो, आईला भेटायला तो का येत नाही, असे अनेक प्रश्न मला पडले.
मधमाशांचे मोहोळ उठावे तसा आतल्या अनेक प्रश्नांनी माझ्या मनाला दंश करायला सुरुवात केली. मी भीत भीत आईला विचारले, त्याचं नाव काय? यती. किती दिवस झाले त्याला जाऊन? तू व्हायच्या आधी 1.5 वर्ष तो निघून गेला. अगदी एकटा निघून गेला तो. हे शब्द उच्चारताना आईचा स्वर अतिशय व्याकुळ झाला असावा, पण ते काही माझ्या लक्षात आले नाही. एकटा निघून गेला तो, या तिच्या शब्दांनी यती अतिशय धीट असला पाहिजे हा एकच भाव माझ्या मनात निर्माण झाला. मी आईला विचारले, तुला न सांगता गेला तो? तिने नुसती मान हलवली. तो गेला त्या दिवसाच्या आठवणीने तिच्या काळजातले शल्य हलविले होते. पण माझे मन आईला न सांगता राजवाड्यातून निघून जाणाऱ्या साहसी यतीभोवती पिंगा घालीत होते. मी पुन्हा आईला प्रश्न केला. इथून पुढे, तो कोणत्या वेळी गेला? ऐन मध्यरात्री, घनदाट अरण्यात. चांगली 1.5 प्रहर रात्र होईपर्यंत जागे होते मी. त्याची सारखी समजूत घालत होते, पण माझा डोळा लागला. पहाटे जागे होऊन पाहते तो यती आपल्या अंथरुणावर नाही. काळोखात सगळीकडं शोधलं त्याला, पण तो कुठंच सापडला नाही. मी स्वतःशी म्हणालो, भाऊ असावा तर असा. लगेच कथेतल्या चमत्कृतीविषयी वाटणारे आकर्षण माझ्या मनात जागे झाले. मी आईला म्हटले, यतीला घेऊन कुठं गेली होतीस तू? एका महर्षींच्या दर्शनाला. लग्न होऊन अनेक वर्ष झाली तरी मला मूल होईना, म्हणून आम्ही दोघं त्या ऋषींच्या आश्रमात जाऊन राहिलो होतो. त्यांच्या आशीर्वादानं यती झाला मला. प्रत्येक वर्षी त्याच्या वाढदिवशी मी त्याला त्या ऋषींच्या दर्शनाला घेऊन जात असे. तो निघून गेला तेव्हा मी अशीच परत येत होते. यतीचं मन स्थिर नाही हे मला ठाऊक होतं. तिथंच राहायचा हट्ट धरून बसला होता तो. त्यामुळं मी त्याच्यावर संतापले. त्याला नाही नाही ते बोलले. वाणखोंडाला गाडीच्या मागं बांधून नेतात ना, तसंच जवळजवळ आश्रमातून ओढून आणलं मी त्याला. त्याच्या रुसव्या फुगव्याकडं मी लक्ष दिलं नाही. त्याला काय हवं होतं? काय हवं होतं यतीला? मी उत्सुकतेने मध्येच प्रश्न केला. टपटपणारे टिपे गाळीत ती म्हणाली, अजूनही मला नीट कळत नाही ते. त्याला देवधर्माचा फार नाद होता. दासी ताजी टपोरी फुलं प्रत्येक वेळी दिवशी सकाळी आणून ठेवीत होती. पण यतीनं झटून त्यातली काही उचलली नि त्याचा पोटभर वास घेतला असं कधी घडलं नाही. केव्हा तरी 4-2 फुलं तो हळू घ्यायचा आणि कुठल्या तरी दगडाचा देव करून त्याला ती व्हायचा.
तो खेळ खेळायचा ते सुद्धा किती विचित्र होते. समाधी लावून डोळे मिटून बसण्यात किंवा कसली तरी दाढी लावून लुटूपुटूचा ऋषी होण्यात त्याला आनंद वाटे. दोन्ही कुळातलं राजेपण त्याच्या रक्तात उतरलं होतं. राजसभेत सशासारखा तो चोहीकडं भीतभीत पाहत राही. पण कुणी योगी तपस्वी संन्यासी राजवाड्यात आला की त्याच्याशी मात्र त्याची गट्टी होई. खूप खूप शोध केला त्याचा, पण आभाळातून गळून पडलेली चांदणी कधी कुणाला दिसते का? माझा यतीही तसाच. माझ्या जन्मपूर्वाचे आपले हे दुःख आई शक्य तितक्या शांतपणे मला सांगत होती. पण शेवटच्या क्षणी तिच्या मनाचा बांध फुटला. माझा यतीही तसाच हे शब्द तिच्या तोंडातून बाहेर पडताच घनदाट अरण्यातली ती करुड पहाट तिच्या डोळ्यांसमोर मूर्तिमंत उभी राहिली असावी. बोलता बोलता ती अडखळली, थांबली, कापू लागली. करुण स्वर आटवणाऱ्या सतारीची तार एकदम तुटावी तसा भास झाला मला. क्षणभर तिने माझ्याकडे शून्य दृष्टीने पाहिले. त्या दृष्टीचे भय वाटले मला. लगेच तिने एक मोठा सुस्कारा सोडला आणि मला पोटाशी धरून ती स्फुंदून स्फुंदून रडू लागली. तिचे सांत्वन कसे करावे हे मला कळेना. आई, आई असे मी तोंडाने म्हणत होतो आणि तिला बिलगून स्पर्शाने माझे हदगत व्यक्त करत होतो. मनाचा कट थोडासा ओसरल्यावर ती मला म्हणाली, ययू, यती तुझ्या एवढा होता तेव्हा पहिल्यांदा माझ्यावर रुसला. त्या रुसव्याकडं मी लक्ष दिलं नाही, पण आज तुझा रुसवा पाहताच माझ्या काळजातल्या जखमेची खपली उडून गेली. तिच्यातून भळभळ रक्त वाहू लागलं. जे कुठेही बोलायला नाही असं आम्ही दोघांनी ठरवलं होतं. जे लहानपणी तुझ्या कानात पडू नये म्हणून आम्ही धडपड केली होती ते तुझ्याशी मी बोलू लागले. तू यतीसारखाच एखाद्या दिवशी निघून गेलास तर? ययू, मूल हे आईच्या डोळ्यातील बाहुले असतं रे. मी स्फुंदून म्हणालो. नाही आई, यतीसारखा मी तुला सोडून जाणार नाही. तुला दुःख होईल असं मी कधीच वागणार नाही. मला वचन दे. मी माझा हात तिच्या हातावर ठेवून म्हणालो, आई, मी कधी कधी संन्यासी होणार नाही. तर मित्रांनो, ययाती कादंबरीचा आजचा भाग हा आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आजच्या भागामध्ये मी आपला येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपले प्रेम व आपला लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.